Jalna जिल्ह्यातल्या बदनापूर येथून मोठी बातमी समोर येते. जालन्याच्या बदनापूर शहरात बाप लेकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. बदनापूर शहरातील शंकरनगर भागातील घटनेनं एकच खळबळ. अशोक अंबिल ढगे व यश अंबिल ढगे अशी या मयत बाप लेकाची नाव. जालन्याच्या बदनापूर शहरात भर दिवसा बाप लेकाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. बदनापूर शहरातील शंकरनगर भागात ही घटना घडली असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अशोक अंबिल ढगे व यश अंबिल ढगे अशी या मयत बाप लेकाची नावं आहेत. अज्ञात कारणावरून मयत अशोक अंबिल ढगे यांच्या लहान भावाने काही नातेवाईकांच्या मदतीने अशोक आणि त्यांच्या मुलगा यश या दोघांचा निर्घृणपणे खून केलाय. या प्रकरणी बदनापूर पोलीस अधिक तपास करत आहे.